Good morning. तर आजचा दिवस खूप शुभ सकाळ आणि खूप सुंदर जावा हीच आपल्या स्वामी समर्थाकडे प्रार्थना. तर आजचं वातावरण इतकं सुंदर झालं आहे, तुम्हाला दाखवते. आणि आपण खिडकीतूनच बघूया आजचं वातावरण. बघा, इतकं इतकं मस्त झालं, लय तर लय भारी. बघितलं?
मग ते दोघांना दोन दोन बटाटे ठेवले.
हा.
पण एक इडली घेतली.
आणि समर्थाने घेतलेले आहे इडली सांबार.
मग काय त्या एक इडली घेतली फक्त, कुणाला हवी आहे कुणाला.
ओके. JCB आलाय का रे तिथं?
हा.
काय काम चाललंय? हा.
बांधकाम.
होय, बोर पण घेतलाय की ते बाहेर आहे बाबा. तर
काय घेतलाय?
बोर घेतलाय ना तिथं पाण्याचा. पाणी पण लय लागलं अरे त्या दिवशी, लगेच लागलं. थांब ना जरा, 2 मिनिट थांब ना, आवाज करू. तर बघा, स्वामी समर्थाची पूजा केलेली आहे. आता प्रथम तुम्हाला गणपतीचं दर्शन घडव, पहिलं तुम्हाला गणपतीचं दर्शन घडवणार आहे मी. एका गणपतीचं दर्शन सगळ्यांनी घ्या.
अरे आवाज कमी होत नाही.
पहिल्यांदा गणपतीचं दर्शन घेते मी. हो का, देवा लावलेला आहे आणि स्वामी समर्थ. आता लाईट लावल्यामुळे दत्ताचं तोंड जरा हे दिसत नाही. बघा आता कसं दिसतंय. एकच मिनिट, आवाज कमी. आणि इथं लावलेलं आहे आपण बालाजीचा फोटो लावलेला. बघा, आपण बालाजीला गेल्यावर आणलेला आहे. आणि आपली झालेली स्वामी. तर समर्थ सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करा आणि माझी पण इच्छा पूर्ण करा. आणि समर्थाने बनवलेला आहे आमचा बालाजीचा फोटो आहे, तुम्हाला दाखवते. समर्थानं बनवला बा बालाजीचा फोटोला स्वतःहून त्याने ते काय बनवलं, ते फिल्म बनवली, त्या तयार करून त्याने फोटो असा आमचा बसवलेला आहे. दिसतोय का? दिदू, आमची चौघांची फॅमिली आहे. आणि इथं जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा हा फोटो काढला होता. आणि दिदून समर्थ, दिदून समर्थ.
चला तर मग बाय सगळ्यांना. आणि याचा दिवस खूप मस्त आणि सुंदर जावा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावी आणि नक्कीच स्वामी समर्थाचं दर्शन घ्या. आणि दर्शन घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आपल्याला फोटो नाही दिसत आहे. तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल दर्शन घ्या आणि कमेंट लिहा श्री स्वामी समर्थ. बाय. मला पण यांनी टिक्का लावलाय.
किती लाईक होते?
हा?
किती लाईक माणसं होती?
कुठं आहेत?
काय करते ना?
लाईव्ह घेतले पण मी बंद करायला लागले आता, टाईम नाही मला.